प्युअर कॉटन आहे आणि छान. हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या. तुम्ही सगळं कसे बरे आहे ना? आणि मी पण बरे आहे. आणि आत्ता वाजलेली आहे 12 वाजता, दुपारचं 12 वाजलेले आहे. आता जस्ट ना गुडियाला जाऊन आणली. आणि काय झालं, गुडिया आणि आरोच्या स्कूलचं ना थोडंसं टायमिंग ना मध्ये अर्धा तासाला लवकर सोडायला लागले, त्यामुळे सकाळपासून मी नाश्ता केलीच नाही. आता जरा पटकन आता मी काय नाश्ता करू मला समजे नाही. आता कलिंगड आहे तेच कापते आणि तेच खाऊन घेते, क्योंकि परत मला अजून 1 तासाने ना आरोहीला पण आणायला जायला पाहिजे. चला मग पहिला नाश्ता करून घेते. वॉटरमेलन आता कट केलेले दिसायला तरी ठीक दिसते. आता बघूया आता कसं आहे. तो गोड आहे.
बरोबर आहे.
हां हां बरोबर आहे.
मम्मा.
चला आता खाऊन घेते. आता एवढं आहे एवढं. आता मी दुपारी नाही जेवणार आहे, क्योंकि आता दोन दिवस झाले मी थोडंसं डाएटवर आहे. डाएट म्हणजे का सगळं खायला सोडली नाही. गोड आहे वॉटरमेलन. हे बघा, गुडियानं तिचा अभ्यास करते. तिला टीचरने 1 to 10 पर्यंत लिहायला सांगितलेलं आहे आणि त्यांचा फायनल एक्झाम आहे ह्या महिन्यात लास्ट वीकमध्ये. हां, व्हेरी गुड, छान आहे. आत्ता बघा 2 वाजले आणि 1 वाजता जाऊन आरोहीला आणली. बघा आरोहीचं जेवण पण झालेलं आहे. हे बघा, मी गुडियासाठी ना डेली वेअर ना हे मागवलेले आहे, पॅन्ट शर्ट मागवलेले आहे. चला ह्याचा अनबॉक्स करूया, बघूया कसं आहे. बघा आलेलं आहे. आता गुडियाला नाही घालून बघूया. पिंक कलरमध्ये आहे आणि मी ना 24 साईज मागवलेले आहे. छान आहे बघा, प्युअर कॉटन आहे आणि छान आहे बघा. आहे ना, मस्त आहे ना का?
छोटं साईज आहे. होय.
हां, चला आता हे घालून बघूया. बघा सेकंड वन असं आहे, हे पण प्युअर कॉटनच आहे आणि छान आहे, कम्फर्टेबल आहे. पण काय झालं माहिती आहे, जरासं कपडेला ना स्मेल यायला लागले, त्याबद्दल मी काय करते, पहिला वॉश करते नंतरच घालते. लेकिन का हे मशीन ना यूज करून मला ना खूप वर्ष झाले. खूप वर्ष म्हणजे कसं 4 वर्ष झाले असणार. म्हणजे की जसं ही गुडिया झालेली आहे तेव्हापासून मी काय यूज केलीच नाही आहे, जरा पण बसली नाही आहे मशीनवर. आत्ता ना मला जरासं हे काम आहे त्याबद्दल म्हणते की जर बघूया. मग कधी पण फक्त मग वरचं वरचं तेवढंच पुसते. आणि हे बघा इथे किती जाळी वगैरे लागलेली. इकडे दे मोबाईल. हे बघा जाळी वगैरे लागलेला आहे सगळं, किती कचरा झालेला आहे.
आता बघा किती सगळं हे झालंय. आता माझं जरा शिवायचं आहे, ते पण खूपच अर्जंटमध्ये शिवायचं आहे. तुम्हाला मी दाखवते मी काय शिवणार म्हणून. आता मला पाहिजे म्हणून, नाही तर मी अजून पण असं कसं असते मध्ये लहान मुलं हे बघा ही ना मधी मधी येऊनच थांबते यायला आमची.
दे ना बँडेड.
त्याबद्दल म्हणजे काय जास्त काय नाही आहे, फक्त छोटंसं आहे शिवायचं काम. एवढं वर्षाने मी कशाला बसली मशीनवर सांगायला गेलं. परवा दिवशी बघा मी मॅक्सी आणलेली आहे बघा, त्याला ना डबल स्टिच मारायला पाहिजे, नाहीतर कसं ना लवकर ना हे ना खूपच ते कुठनं तयारी करून तर खूप रफली त्यांनी स्टिच केले असतात बघा. हे बघा एकच आहे फक्त, हे एकच स्टिच आहे. हे ना लवकर जाऊ शकतं, म्हणजे की कसं ते एकदा ते एक दोरी निकललं ना तर सगळं निकलतं. त्याबद्दल ना असं वगैरे मॅक्सी वगैरे मी जास्त कुर्ताचं पण वगैरे, लेकिन आता हल्ली कसं मी सांगते 4 वर्ष झाले मी 4 वर्ष झाले मी मशीनवर बसलीच नाही आहे. अगर बाय चान्स असं काय पण आले तरी बाहेरच देते मी, क्योंकि हे बघा की असं मध्ये मध्ये येते ना अचानक येऊन इथं सुईकडे हे करायचं, हात इथं हात लावायचा, नाही तर एकदम आपल्याला लक्ष नसतं तर इथं चाकाकडे हात लावते. ते तुम्ही पण असं करताय काय? मी तरी असंच करते बघा. नवीन कपडे म्हणजे की खास म्हणजे की काय म्हणते ते स्पेशली असं डेली वेअर मॅक्सी वगैरे आणली ना त्याला अजून एक डबल स्टिच घालतेच मी. तुम्ही पण करताय काय? तुम्ही पण करतेच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला मग आता. आणि हे बघा इथं उद्योग चालू आहे बघा, असं करतात बघा मुलं, काय सांगायचं आता. आणि एवढं ते गरमी वाढलेलं आहे ना, तुम्हाला मला बघून तुम्हाला वाटत असणार हे बघा किती पसिना पसिना, क्योंकि फॅन पण बंद आहे. परत फॅन वगैरे चालू केली की माझा आवाज तुम्हाला ऐकायला येणार नाही.
मम्मा
ते काय असतं आपण डेली वेअरचे कपडे आणतो बघा, ते म्हणजे की खास काय म्हणजे स्पेशल ते मॅक्सी वगैरे आणतो बघा, ह्याला स्टिच मारायलाच पाहिजे, क्योंकि फक्त एकच त्यांनी स्टिच घातले असतात तर ते कसं लवकर ना त्याच्या स्टिच ना उघडू शकतं. आणि ह्याच्यावरच मारते मी.
खूप दिवसांनी बसले ना, मग पाय दुखायला लागले. थोडंसं मशीन चालवताना ना, ते ह्याच्यापेक्षा स्पीड चालवते मी. डबल शिलाई मारून झालेलं आहे. आणि कसं खूप वर्ष झाले ना, त्याबद्दल मशीन खूप आवाज करायला लागले आणि फास्ट हे होई नाही, म्हणजे तेल घालायला पाहिजे ह्याला. बापरे एवढं गरमी, बापरे खूप गरमी आहे आमच्याकडे. चला मग आता हा ब्लॉग मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.